साहेबांनी मीटिंग नाही घेतली, त्याला जबाबदार CE साहेब राहील यातला. साहेबांना टक्केवारी घेऊन सीएसआर फंड कॅन्सल केला पाहिजे. साहेबांनी मीटिंग नाही घेतली, त्याला जबाबदार CE साहेब राहील यातला.
नाही, ते ऍक्शन मध्ये म्हणताय ना. तुम्ही कोणाच्या भरोश्यावर धमकी देताय? तुम्ही कोणाच्या भरोश्यावर? मी बी लढत आहे सदस्य. कोणाची ताकदमुळे म्हणताय तुम्ही ऍक्शन मध्ये?
तुम्ही सदस्य आहे, तुम्ही आमच्याशी भांडून काय
नाही, मग ते ऍक्शन मध्ये का म्हणताय बोलले? अहो, हे ऍक्शन मध्ये बोलले ना.
करताना लाज नाही वाटली का?
धमक्या देताय का?
कोणता क्रायटेरिया लावला देताना, सीएसआर फंड देताना क्रायटेरिया काय लावला?
आमच्याकडे पत्र आहे लिगलचं मीटिंगचं.
मला बोलून काहीच नाही होणार आहे.
नाही, तुम्ही ऍक्शन मध्ये का म्हणजे धमक्या देताय तुम्ही? कोणाची पावर आहे तुमच्या मागे? त्यांच्याशी का बोलताय तुम्ही? आम्ही बी आहे.
तुम्ही गुच्छ बघा,
तुम्ही ऍक्शन मध्ये बोलला म्हणून हा विषय. धमक्यात नको घ्या. तुमच्या मागे असतील पाठवलं, आमच्या मागे बी आहे.
नाही, आम्ही उन्हात बसले, मीटिंगला जे बोलवतील, ते लाजा वाटायला पाहिजे. लाजा वाटायला पाहिजे ना साहेब लोकांना अशा. सीएसआर फंड आमचा कॅन्सल करून दुसरा घेतला तर.
कोणाला दाखवायचा? आम्ही
काय टक्केवारी घेऊन आमचा कॅन्सल केला नाही ना? साहेबांना टक्केवारी घेऊन सीएसआर फंड कॅन्सल केला पाहिजे.
मध्ये राहता ते तुमच्या या तरी.
काय टक्केवारी घेतली साहेब? आम्ही बी टक्केवारी देऊ. आमच्या गावाला आमचा सीएसआर फंड द्या. आम्ही 100% बाधित गाव आहे आमचे.
लोकांना समजतं का मला ऍक्शन मध्ये इथं? गाणं बंदुकी मारा. आम्ही बी प्रतिनिधी आहे.
कोणाचं पत्र पत्र वाची दाखवा आम्हाला. सीएसआर फंड काय कॅन्सल केला आमचा?
माहिती कोण सांगेल? मला एक पाहिजे, पहिली गोष्ट की सीएसआर कोणत्याने कशाला वाटला जातो त्याचा आदेश पाहिजे. कोणाला 75 लाख, कोणाला 15 लाख, जे नियमात नाही ते गावं त्याच्यात समाविष्ट केले. हे गावं कधी 50 वर्षात तर नव्हते. दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये जे पोल्युशन होतं आजूबाजूच्या परिसरामध्ये, जवळपास 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये जे पोल्युशन होतं, ज्या गावांना जे पोल्युशन होतं आहे, प्रदूषणामुळे जे त्रस्त झाले आहे, खोकला आहे, आजार आहे, शेतीमध्ये राख पसरलेली आहे, पिण्याचं पाणी दूषित झालेलं आहे, अशा सर्व गावांचे सरपंच या ठिकाणी बसलेले आहे.
आणि त्यांची मागणी आहे की जो CSRचा पैसा आहे तो समान रीतीने वाटप केला पाहिजे. आत्ता जो CSRचा पैसा आहे तर दीपनगर प्रशासनाने तो वशिलेने काही गावांना 75 लाख आणि काही गावांना 15 लाख अशा असमानतेनं दिलेला आहे. काही गावांना 47 लाख आहे, काही गावांना 75 लाख आहे, काहींना 77 लाख आहे आणि काही गावं त्याच्यामध्ये घेतले तर 15 लाखाच्या आत आहे. ही असमानता आहे. खरं म्हणजे जे प्रदूषित आहे वेल्हाळा वगैरे, जिथं राखेचा बंड आहे, ॲश बंड आहे, तिथं इतक्या मोठ्या प्रमाणावर राख आहे की सर्व गावात राख, सर्वदूर राखच आहे आणि त्या गावाला फक्त 15 लाख. आणि काही गावं असे आहेत की जे या परवीमध्ये येत नाही, ते गावं नव्यानं समाविष्ट केले आता 15 दिवसामध्ये आणि ते नियमबाह्य आहे. म्हणून त्या ठिकाणी समानतेनं वाटप झालं पाहिजे. एक दुसरं, निदान CSRचे नियम काय आहे, निकष काय आहे, कोणत्या निकषावर तुम्ही हे वाटत आहात? का वशिला लावला म्हणजे दिले, का भ्रष्टाचार केला म्हणजे दिलं, असं होत आहे का? या संदर्भामधली जी भूमिका आहे ती स्पष्ट करावी म्हणून या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. आणि या माध्यमातून या गावांची रास्त मागणी आहे, कारण हे गावं सगळे पोल्युटेड गाव आहे, प्रदूषित गाव आहे, त्या गावांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.